जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे soya chunks curry. त्यासाठी मी जो मसाला करणार आहे पहिल्यांदा ते तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे, इथं ओलं खोबरंही चालू शकतं, लसूण घेतलेलं आहे, 2 लसणाचे गड्डे घेतलेले आहेत, आलं एक एवढा मोठा तुकडा घेतलेला आहे आलं. आणि आता मी याला मिक्सरमध्ये घालून बारीक याची पेस्ट करून याची ग्रेव्ही तयार करणार आहे. आता हा मसाला मी असा बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी तेल घेतो. तर तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालतो. आता यामध्ये आपण कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. कांदा छान परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता घालतो. कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता हा जो आपण मसाला केलेला आहे तो या तेलामध्ये आपण फ्राय करून घ्यायचा आहे. आता हे सोया चंक्स आहेत, मी हे पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलं होतं. हे बघा किती छान भिजलेलं आहे. आणि हे आपण ज्यावेळी मसाल्यामध्ये घालणार त्यावेळी याच्यातलं सगळं पाणी असं नितळून यात प्रेस करायचं त्याला आणि यातलं सगळं पाणी काढून मग आपण हे सोया चंक्स त्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. आता हा मसाला छान आपला भाजलेला आहे तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये हळद घालायची आहे. हा 1 चमचा कांदा लसूण चटणी, 1 चमचा मिरची पूड, बॅडगी मिरची पूड आहे हे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे. त्या मसाल्यामध्ये कांदा लसूण चटणी, मिरची पूड, हळद हे सगळं मिक्स करायचं आहे. एक 5 मिनटं ह्याला आपण परतवायचं आहे. आता हा सगळा मसाला छान असा भाजलेला आहे. आता आपण याच्यात एक मसाला वापरायचा आहे, तो म्हणजे पुलाव मसाला. हा पुलाव मसाला आहे, कोणताही पुलाव मसाला चालतो. आणि पुलाव मसाला तुम्ही सोया चंक्सला जर घातला तर याला एक वेगळी टेस्ट आणि एक वेगळी चव येते ह्या मसाल्यामुळे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता पुलाव मसाला मी याच्यामध्ये घालतो. आता याच्यामध्ये मी हे पाणी ॲड करतो.
आता याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. अजून थोडं मी याच्यामध्ये पाणी घालतो. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी, म्हणजे घट्ट हवी किंवा थोडी पातळ हवी, त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. त्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मग याच्यामध्ये आपण सोया चंक्स घालायचे आहेत. आता याच्यामध्ये हे सोया चंक्स मी ॲड करतो. याच्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी हे सोया चंक्स घालतो आणि सगळं छान मिक्स करून घेतो. आता याच्यामध्ये मी हा थोडासा गूळ घालणार आहे, थोडं मीठ. आता एक 5 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. एक वाफ आणायची आहे टोपण झाकून. आता सोया चंक्स करी आपली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर ॲड करतो आणि आपण याची आता प्लेटिंग करायला घ्यायचं आहे. वरून याच्यात थोडं कोथिंबीर घालतो. मस्त आपली सोया चंक्स करी आता तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान होते.